आती झाली आता आती. आजपासून मी म्हणन तेच होईन या घरात. तू बायको आहे ना, बायको सारखं राय, नवरा बनायची कोशिश करू नको. माझंच चुकलं, मी तुला डोक्यावर बसून ठेवलं आणि तू कानात मुतायला लागली. आजपासून मी जे म्हणीन तेच होईन या घरात. ही तुला शेवटची वॉर्निंग आहे. पुन्हा म्हणशील सांगितलं नव्हतं.
सोनूच पप्पा, अहो चुकलं माझं. आजपासून तुम्ही तुमच्या मनाने करा जा, मी काहीच म्हणणार नाही. मग आता तुम्ही काय करणार आहे? आधी कपडे धुणार आहे का भांडे घासणार आहे?
आधी कपडे धुणार आहे मी. दुपारून पाऊस येतो ना, वाळत नाही लवकर. म्हणून मी म्हणत होतो तुला की मला पहिले कपडे धुवायचे, तर तू म्हणून भांडे धुई.
अहो मग माझ्या इतकं काय अहो सोनूच पप्पा, ते मग नंतर असा.
चला, झाला जोक.